भिवापूर बाजार समितीत कापसाच्या ढिगाऱ्याला आग लागली आहे. या आगीमध्ये तब्बल दोनशे क्विंटल कापूस जळून भस्मसात झालेत. बाराच्या सुमारास ही आग लागली आहे. सुदैवानं या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र या आगीमध्ये व्यापाऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. नागपूरमधील भिवापूर बाजार समितीत कापसाच्या ढिगाऱ्याला ही आग लागली आहे. या आगीमध्ये दोनशे क्विंटल कापूस हा जळून खाक झालाय. आताची मोठी बातमी येते नागपूरमधून. नागपूर जिल्ह्यातील भिवापूर बाजार समितीत मिरची पिकासाठी ही बाजार समिती प्रसिद्ध आहे. मागील तीन वर्षांपासून या ठिकाणी कापूस खरेदी ही सुरू असते. बाहेर गावातील व्यापारीही या बाजारात कापसाची खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात येतात. या बाजारामध्ये कापूस होता आणि दुर्दैवाने मोठ्या प्रमाणात उपलब्ध असलेल्या या कापसाला आग लागली आहे. साधारणतः दोनशे ते दोनशे पन्नास क्विंटल कापूस खरेदीसाठी या बाजारात ठेवला होता. आपले प्रतिनिधी Amol Choudhari आपल्या सोबत आहेत. अमोल, काय सांगशील, कशा प्रकारे ही आग लागली आहे?
भिवापूर बाजार समिती ही नागपूर जिल्ह्यातील अशी बाजार समिती आहे जी मिरचीसाठी प्रसिद्ध आहे. पण साधारण तीन वर्षापासून या भागात कापसाचे उत्पन्न वाढले आहे, त्यामुळे कापसाची खरेदी सुद्धा या बाजारपेठेत चालू केली आहे. त्या अनुषंगाने काही जे व्यापारी आहेत ते व्यापारी या ठिकाणी येतात, दोनशे ते पाचशे क्विंटल पर्यंत कापूस खरेदी करतात आणि मोठ्या वाहनाने ते कापूस मोठ्या बाजारपेठेत किंवा जिनिंगमध्ये नेतात. आणि अशाच प्रकारे बुधवारला तीन तारखेला कापसाचा मार्केट या ठिकाणी होता आणि त्या ठिकाणी कापसाची खरेदी व्यापाऱ्यांनी केली आणि अडीचशे क्विंटल कापूस कल्पेश या नामक व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी केली आणि तो कापूस आज सायंकाळी तो मोठ्या वाहनाने बाहेर मोठ्या बाजारात नेणार होता, पण अचानक दुपारी बाराच्या सुमारास त्या कापसाच्या ढिगाऱ्याला आग लागली आणि अडीचशे क्विंटल कापूस पूर्णपणे त्या ठिकाणी खाक झालेला आहे. बाजार समितीचे कर्मचारी सगळे अडती या सगळे शेतकरी मिळून त्या ठिकाणी ते आग शांत करण्याचा प्रयत्न करू लागले आहे आणि ती आटोक्यात आणण्याचा पुरेपूर प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे.
नक्कीच अमोल, मात्र ही आग कशामुळे लागली, नेमकं कारण काय? एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूसही जळून खाक झालाय.
आगीचं कारण अद्याप स्पष्ट झाले नाहीये, कारण की उष्णता खूप खूप आहे, त्यामुळे त्या ठिकाणी अंदाज बांधता येत नाही आहे की आग कशामुळे लागली असेल. कारण काहीचा अंदाज आहे की उन्हामुळे लागली असेल, तर काहीचा अंदाज आहे की कुठून खिडकी वगैरे येऊन त्या ठिकाणी स्पार्किंग होण्याचे चान्सेसमुळे ते आग लागण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. पण आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाहीये, कारण की त्या ठिकाणी त्या ढिगाऱ्यावर मनुष्य कामगार काम करत होते आणि जेव्हा ती आग लागली अचानक त्यांना आग दिसल्यानंतर ते मजूर त्या ठिकाणी बाजूला झाले आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, पण साधारण दहा ते बारा लाखाचं नुकसान त्या व्यापाऱ्याचं झालेलं आहे.
नक्कीच अमोल, आगही मोठ्या प्रमाणात आहे, मात्र आग विझवताना तिथे स्थानिक लोक दिसतायत. अग्निशामक दलाच्या गाड्या तिथे पोहोचल्यात की नाही याबद्दल काय सांगशील?
अग्निशामक दलाची गाडी पूर्ण उपलब्ध नाहीये. उमरेडवरून गाडी यायला वेळ लागत होता आणि तिथं मार्केटमध्ये पाण्याची सुविधा होती, त्यामुळे तिथंच पाणी घेऊन त्या ठिकाणी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न तिथं उपलब्ध असणाऱ्या शेतकरी, व्यापारी, अडतिया, हमाल या सगळ्यांनी मिळून एकत्र मिळून ती आग आटोक्यात आणलेली आहे.
नक्कीच, आणि आगीची भव्यता देखील आम्ही पाहू शकतो. यामध्ये वित्तहानी तर मोठ्या प्रमाणावर झालीच आहे, मात्र जीवितहानी झाली आहे का याबद्दल काही माहिती मिळते का?
त्या ठिकाणी मजूर काम करत होते त्या ढिगाऱ्यात, पण आग दिसताबरोबर सर्व मजूर बाहेर झाले. कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी जीवितहानी झालेली नाहीये.
धन्यवाद अमोल दिलेल्या माहितीबद्दल. तर नागपूरमधील भिवापूर येथे मोठ्या प्रमाणात कापूस ठेवलेल्या जागी आग लागली आहे आणि या आगीमध्ये जवळपास या आगीमध्ये जवळपास दोनशे ते दोनशे पन्नास किलो कापूस जळून खाक झाला आहे.